नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण चहाबरोबर काहीतरी नाश्त्याला असा पदार्थ करणार आहोत, खारी शंकरपाळी. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अडीचशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे मी. परत हे हाताच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं झालं पाहिजे पीठ. मग आपण ह्याच्या ह्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेणार आहोत. इकडे मला फक्त एक कप पाण्याचा वापर मी केलेला आहे. बघू शकता तुम्ही, आपला पिठाचा डो तयार झालेला आहे. तो आपण आता अर्धा तास रेस्टला ठेवून द्यायचा आहे. इकडे मी बाउल घेतलेला आहे दुसरा, त्याच्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचा आहे, दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आपली कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार झालेली आहे. मी इकडे जो पिठाचा डो तयार केलेला त्याच्या चपात्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या चपात्यांवरती कॉर्नफ्लॉवरची पेस्ट लावून घ्यायची आहे. मग मैदा थोडा स्प्रिंकल करून घ्यायचा आहे. मग चपाती दुसरी त्याच्यावर ठेवायची आहे. मी फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूबच्या चॅनेलवर अपलोड केलेली आहे, तिकडे तुम्ही जाऊन पाहू शकता ही प्रोसेस. इकडे मी कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण हे शंकरपाळीचे तुकडे आपल्याला मीडियम टू हाय व फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. असे एक एक करून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. मंद आचेवरच तुम्ही तळून घ्या हे, नाहीतर जर तुम्ही हाय केलं तर ते आतून कच्चे राहतील. आपली शंकरपाळी खारी तयार झालेली आहे. ती तुम्ही चहाबरोबर किंवा टॅमॅटो सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करा. धन्यवाद.